ठीक आहे.
सगळ्याला नमस्कार आणि तुमच्या चॅनलला सुद्धा धन्यवाद. तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेशी आज बोलता येते. ज्या उद्देशाने आपण निवडणूक लढवली होती त्यामध्ये लातूर लातूर परिसराचा विकास हा मूळ मुद्दा होता आणि हा विकास करण्याच्या दृष्टीने शासकीय स्तरावर सातत्यानं पाठ पाठपुरावा करण्याचं काम ह्या मागच्या सहा महिन्यामध्ये जितकं शक्य आहे तितकं माझ्याकडनं मी करत आलेलो आहे. ज्यामध्ये रेल्वे डबे वाढव वाढीव डब्याची मागणी केली होती ती आपणाला चांगल्या पद्धतीनं आज आपण दोन थ्री टायर आणि एक टू टायरचा डब्बा वाढवण्यात आपणाला यश आलेलं आहे. आणखी जनरल डबे जी गोरगरिबाची मोठी गरज आहे ती वाढीव मागितलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा रेल्वे मंत्री पॉझिटिव्ह आहेत आणि येत्या काळामध्ये ती सुद्धा पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे. लातूरसाठी आपण रेल्वे मंत्रालयाकडे वंदे भारत मागत आहोत. त्याचप्रमाणे लातूरहून अजमेर असेल, लातूरहून तिरुपती असेल, लातूरहून नवी दिल्ली असेल, लातूरहून वैष्णोदेवी असेल, या ठिकाणी जाण्यासाठी उत्तर भारत आणि दक्षिण भारतात जोडणाऱ्या अधिक रेल्वे सोडण्यासाठीची विनंती आपण रेल्वे विभागाला आणि रेल्वे मंत्र्यांना केलेली आहे आणि ती सुद्धा येत्या काळामध्ये काही प्रमाणात का होईना आपणाला म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा यश येईल अशी अपेक्षा आहे. तसंच लवकर बोगी रेल्वे बोगीचा कारखाना चालू करण्यासाठी सुद्धा रेल्वे मंत्र्याला विनंतीपत्र देण्यात आलेलं आहे. त्याचंसुद्धा काम चांगल्या पद्धतीनं सध्या चालू आहे. लातूरला आकाशवाणी केंद्र चालू करण्याची मागणी आपण केलेली आहे. लातूरला केंद्रीय विद्यालय आणि केंद्रीय इन्स्टिट्यूट चालू करण्याची लोकसभेत आपण मागणी केलेली आहे. उदगीरचा दूधभुकटी प्रकल्प चालू करण्यासाठीची मागणी केलेली आहे. पानगावला कापूस खरेदी केंद्र चालू करण्यासाठीची मागणी केलेली आहे. म्हणजे विविध स्तरावर जिथं जिथं आपणाला शक्य आहे त्या त्या ठिकाणी केंद्रीय म्हण म्हणजे केंद्रा केंद्र सरकारचा जिथं जिथं संबंध येतो ज्या कामाशी त्या सगळ्या कामासाठी आपण सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लातूर टेंभुर्णी जो रोड आहे त्यासाठी सातत्यानं गडकरी साहेबांच्या संपर्कात राहून सातत्यानं त्याचा पाठपुरावा करण्याचं काम चालू आहे. आणि चारपदरी रोड इथून येडशीपर्यंतचा पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी तत्काळ मंजूरसुद्धा केलेला आहे आणि त्याची वर्क वर्क ऑर्डर आणि त्याचं कोटेशन आता म्हणजे काय म्हणतो आपण त्याचं टेंडर हे लवकरच निघेल अशी अपेक्षा आहे.
सर, लातूर जिल्ह्यातून आपण प्रत्येक तालुक्यातून निवडणुकीच्या काळामध्ये आपण फिरलात, त्यावेळेस आपण जनतेला काही आवाहन केलं होतं, काय कामं करतो म्हणला होता, तर तालुक्यानं आपण काय कामं केले सध्या?
नाही, तालुक्याच्या आता छोट्या छोट्या गावची बरीच मंडळी माझ्याकडं सातत्यानं रोज येत असते आणि त्या त्या गावच्या स्तरावरची कामं खासदार फंडाचे असतील किंवा डी पी डी सीच्या माध्यमातून असतील किंवा शासकीय स्तरावरचे असतील, त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करण्याचं काम माझ्याकडून चालू आहे. आणि येत्या काळामधल्या काळामध्ये इलेक्शन्स वगैरे लागल्यामुळं थोडासा खंड त्याला पडला होता, अधिवेशनामुळं म्हणा किंवा इलेक्शनमुळं म्हणा, पण येत्या काळामध्ये नक्कीच त्याला न्याय आपण देऊ.